बहुजन समाज पार्टीची कार्यकर्ते जाहीर करण्यात आलेली आहे, त्याबद्दल आपलं मत काय?
कार्यकारिणी जाहीर नाही करण्यात आली, जाहीर करायला आलो मी.
अच्छा.
हां, मी मुकुंद सोनावणे, प्रदेश महासचिव बसपा तथा मराठवाडा प्रभारी, झोन प्रभारी. माझ्यासोबत आमचे रणवीर साहेब आहेत, जे परभणी आणि नांदेडचे प्रभारी आहेत. आमच्या जिल्ह्याचे प्रभारी श्री घोडके साहेब आहेत, जिल्हा अध्यक्ष डोकरेजी स आणि
साहेबराव विकी वाघमारे.
जिल्हा जिल्हा प्रभारी.
जिल्हा प्रभारी के भाग, त्याचप्रमाणे हिंगोली आणि वाशिमचे जिल्हा प्रभारी साहेबरावजी शिरसाट, आमचे ज्येष्ठ नेते दिगंबररावजी मोरे साहेब, हे सर्वजण इथं उपस्थित आहेत.
विकी वाघ.
मला आमचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेबांनी मराठवाड्याचा प्रभार आणि मला जी शक्ती त्यांनी दिली त्याच्या अनुसरून मी आज औरंगाबाद नांदेडची कार्यकारिणी इथे डिक्लेअर करतो आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून साहेबराव डोकवरे यांचं नाव अगोदरच साहेबांनी डिक्लेअर केलेलं आहे आणि उर्वरित कार्यकारिणी अशी आहे: जिल्हा उपाध्यक्ष मारुती गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल कोटेवाड, जिल्हा उपाध्यक्ष माधव कंधारे, जिल्हा महासचिव अविनाश इटकापल्ले, जिल्हा कोषाध्यक्ष शिवाजी सोनटक्के आणि जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सुशील सोनावणे यांची आज नांदेडच्या जिल्हा जिल्ह्याच्या पदावरती नियुक्ती करण्यात आलेली आहे. येणाऱ्या विधानसभेची तयारी करण्यासाठी खऱ्या अर्थानं आता ज्यांची इथं निवड झालेली आहे यांनी विधानसभा गठीत कराव्यात, विधानसभेची निवड करावी आणि येणाऱ्या विधानसभेला जास्तीत जास्त लोकसंपर्क करून पक्षाला यश कसं मिळावं या दृष्टीनं काम करावं. दुसरी गोष्ट अशी की मला जे आदेश सन्माननीय डोंगरे साहेबांनी दिलेत त्या आदेशान्वये आमचे जुने जाणते दिगंबर मोरे साहेब यांचीसुद्धा जे या नांदेडचं प्रभारी म्हणून नियुक्ती करण्याचे आदेश मला माननीय डोंगरे साहेबांनी दिलेले आहेत. त्यांच्या आदेशानुसार मी त्यांचीसुद्धा इथं घोषणा करतो की दिगंबरराव मोरे हे या जिल्ह्याचे प्रभारी म्हणून कार्यभार पाहतील. या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहोत. आमची पार्टी देशातली तीन नंबरची पार्टी आहे आणि आम्ही या राज्यातल्या आंबेडकरी, फुले, शाहू विचारांच्या पक्षाशी जर ते समोर आले तर त्यांच्याशी आम्ही युती करणार आहोत आणि आमचे जे विचाराचे सहकारी असतील, विचाराला वरती विश्वास असेल ज्या ज्या पक्षाचा, ज्या ज्या संघटनेचा, ते सगळे जर सोबत येणार असतील तर आम्ही सर्वांना सोबत घेऊन या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहोत. नसता आम्ही स्वबळावरती दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढण्याची तयारी करत आहोत.